नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेत ना? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. तर रेसिपी कशी वाटली नंतर नक्की सांगा कमेंट करून. तर छान असे शेंगदाणे आपण मस्त भाजून घेऊया. हिरवी मिरची कापून घेतली, मस्त लसूण कापून घेतलं. सोप्या पद्धतीने बनवायची आपल्याला मेथीची भाजी आणि खूप छान आणि खूप चविष्ट लागते. बोटच चाटत बसाल तुम्ही खरं. एक भाकरी खायच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरी खाल. एकच नंबर मेथीची भाजी आणि सगळ्यांची आवडतीची भाजी म्हणजे मेथीची भाजी. तर शेंगदाणे भाजून घेतलेत आणि मस्त आता तेल टाकूया. तेल टाकल्याच्या नंतर हिरवी मिरची आणि लसूण कापून घेतलेला आहे, तर तो टाकूया मस्त आणि छान असं परतून घेऊया हिरवी मिरची आणि लसूण. बघा खूप छान आहे अशी हिरवी हिरवी गार हिरवी मिरची आणि लसूण. आणि हिरवी मिरची आणि लसणाचा टेस्टच वेगळा लागतो, म्हणजे खूप छान लागतो मेथीच्या भाजीमध्ये. जर हिरवी मिरची आणि लसूण नसेल तर मेथीच्या भाजीला चवच येणार नाही. मस्त तडतडू द्यायची मिरची, त्याच्यानंतर लसूण पण मस्त परतून घ्यायचा. साधी आणि सोपी भाजी आणि लवकरात लवकर होते. जर भूक लागलेली असेल आणि लवकर काय बनवायचं तर मेथीची भाजी मस्त बनवायची, परतायची चांगली, लगेच भाकरी थापायच्या, झालं ना मसाला वाटण्याचं ना काय. हिरवी हिरवी गार मेथीची भाजी आणि सगळ्यांनाच मेथीची भाजी आवडते, सगळ्यांना, आणि खूप छान लागते. मेथीची भाजी असली तर दुसऱ्या भाजीची गरज नाही, एकच नंबर. मस्त धुवून घेतली होती मेथीची भाजी. आणि छान आता ती मिक्स करून घेऊया. आणि मीठ ना शेवटी टाकणार आहे. मीठ शेवटी याच्यामुळे टाकणार कारण की भाजी ना शिजल्याच्या नंतर थोडीशी कमी होते ना, मग ते कमी झाल्याच्या नंतर अंदाज समजतो की किती मीठ टाकायचं आहे. आणि जर आपण आधीच मीठ टाकलं तर मीठ जास्त पण होऊ शकतं, त्याच्यामुळे मग नंतर मीठ टाकणार आहे. पण मीठ टाकल्यावर पाणी सुटतं. तर याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ पण टाकली आहे, त्याच्यानंतर मीठ पण टाकलं आहे चवीनुसार आणि मिक्स करून घेऊया मस्त.
आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकूया. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक नाही केला, थोडासा असा भरडच केलेला आहे, मोठं मोठा छान लागतो मेथीच्या भाजीमध्ये. एकदम बारीक शेंगदाण्याचा कूट नाही छान लागत. तर बघा अशा प्रकारे मस्त शेंगदाणे वाटून घेतलेत मोठे मोठे. आणि मस्त आता मिक्स करून घेऊया सगळं. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा कमेंट करून. मस्त मिक्स करून घेतलं. आता याला थोड्या वेळ झाकण टाकूया, म्हणजे ते जे पाणी सुटलंय ना मीठ टाकल्याच्या नंतर ते मस्त शिजून निघेल मेथीची भाजी थोडीशी अजून. आणि मग रेडी मेथीची भाजी. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. मेथीच्या भाजीची खूप सोपी आहे आणि खूप चवदार लागते. आणि मस्त ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत मस्त खायची. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर गेलो गौरीच्या बुक आणायला, नोटबुक आणायला. बघा आम्ही गेलो तिथं नोटबुक आणायला.
अय पॉपी.
त्याच्यानंतर आम्ही गेलो पाणीपुरी खायला. बघा आता आम्ही काय काय वस्तू आणल्यात. कलर आणले होते, पट्टी पण आणली होती, नंतर इंग्लिशची बुक पण आणली होती.